इंग्रजांनी या देशावर तब्बल 150 वर्ष राज्य केले. व्यापाराच्या निमित्ताने इथल्या लोकांचा अभ्यास करून foda Ani zoda या तंत्राचा वापर करून ते यशस्वी झाले. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की maratha aarakshan आणि याचा संबंध काय, तर मग पहा पुढे. प्रथम आपण मुख्यमंत्र्यांची आरक्षणाबाबत काय भूमिका आहे ते पाहूया.
मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास सिद्ध करण्याचं काम सरकार करेल आणि मराठा समाजाला आरक्षण इतर कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी न करता आरक्षण देण्यास राज्य सरकार कटिबद्ध.
मुख्यमंत्री म्हणतात इतर कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता. आणि आता जरांगे पाटलांची मागणी आहे की सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावे.
महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या आमदारांना आणि मराठ्यांच्या आमदारांना विशेष करून अधिवेशनात मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावं यासाठी आवाज उठवावा.
या संदर्भात devendra fadnavis काय म्हणतात हेही पहा.
कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाचं आरक्षण जे आहे याच्यामध्ये नवीन वाटेकरी आम्ही येऊ देणार नाही. हे आरक्षण आम्ही कमी होऊ देणार नाही.
आणि आता गिरीश महाजनांची सुद्धा हीच भूमिका आहे.
स्टेजवरून तर सरसकट देणं हे कदापि शक्य नाही आहे. आता जेवढे आपल्याला त्या ठिकाणी दाखले काढता आले कुणबी समाजाचे तेवढे आपण काढलेले आहेत, तेवढ्या लोकांना आपण सर्टिफिकेट देतोय. पण कुठल्या कायद्यानुसार देणार, कुठल्या नियमानुसार देणार हाही मोठा प्रश्न आहे.
याचा अर्थ असा होतो की ज्यांची kunabi nond सापडली त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार की नाही हे अजून स्पष्ट झाले नाही. आणि ज्यांची नोंदच नाही त्यांनी काय करायचे हा मोठा प्रश्न. महाराष्ट्रात कुणबी सोडून लोकसंख्येच्या प्रमाणात 33% म्हणजे 4 कोटी मराठा समाज आहे. त्यामध्ये तब्बल आत्तापर्यंत 29 लाखाच्या पुढे कुणबी नोंदी सापडल्या आहेत. आता यावरून स्पष्ट होते की सरकारने जर निर्णय घेतला तर ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळून आरक्षणाचा लाभ मिळणार. मग ज्याच्या नोंदीच नाहीत त्या मराठ्यांनी करायचे काय? म्हणजे थोडक्यात याचा अर्थ असा होतो की मराठ्यांचे विभाजन करून त्यांची एकजूट कमी करायची, foda Ani zoda या तंत्राचा वापर करायचा. या संदर्भात narayan raneचं स्टेटमेंट असं आहे.
कुठलाच मराठा कुणबी सर्टिफिकेट दाखला घेणार नाही. 96 कोळी मराठा वेगळा आणि कुणबी वेगळा आहे.
त्यामुळे कोकणातील काही मराठे सुद्धा या बाबतीत बोलू लागलेत.
की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कुणबी मराठा म्हणून स्वीकार करणार नाही.
जी जी आंदोलनं होतील त्या आंदोलनात आम्ही 100% सहभागी आहोत, परंतु कुणबी प्रमाणपत्र मात्र आम्ही स्वीकारणार नाही.
तिकडे कुणबी मराठा असं संबोधलं जातं, आमच्याकडे क्षत्रिय मराठा म्हणून म्हटलं जातं. अगदी शिवरायांच्या वंशजापासून अगदी मराठा बटालियन सुद्धा आमच्या युद्धामध्ये होती आणि शेकडो स्वातंत्र्य सैनिक आमच्या या चिपळूण पट्ट्यात दसपटी भागात शहीद झालेले आहेत. असं असताना आम्हाला देताना आरक्षण स्वतंत्र द्यावं, कुणबी मराठा आम्हाला आरक्षण नको.
कोकणामध्ये कुणबी ही जात आणि मराठा ही कधी एकत्र आलेली नव्हती, त्यामुळे त्यांच्या जातीमध्ये आम्हाला घुसून वेगळं आरक्षण एकत्र देण्याची गरज नाही.
त्यामुळे आम्हाला 96 कोळी maratha aarakshan जे मराठ्यांसाठी जे आहे तेच मिळावं, कुणबी म्हणून आम्हाला स्वीकारणार नाही आम्ही.
narayan raneंनी जे वक्तव्य केलं ते अगदी 100% बरोबर आहे.
आणि आता narayan raneंच्या स्टेटमेंटवर rohit pawar काय म्हणाले हेही पहा.
मराठा हा मराठा असतो, उगाचच त्याच्यामध्ये 96 92 हे आणून कुठेतरी एका विचाराची, एका समाजाची ताकद कुणी कमी करू नये एवढीच विनंती करतो. ते मोठे नेते आहेत, पण एखाद्या जातीला परत विभाजन करून त्या जातीची ताकद कुठं कमी करू नये.
मग आता मराठा समाजाने काय केले पाहिजे? तर एकजूट कायम ठेवली पाहिजे. जोपर्यंत शेवटच्या मराठ्यांपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच ठेवला पाहिजे, जसे जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे.
पण 54 लाख नोंदी मिळाल्या. एका नोंदीवरती 4 मराठ्यांचं कल्याण जरी झालं तरी आजच 2 कोटी मराठा आरक्षणात गेला. आजच मराठ्यांना ओबीसी आरक्षणापासून कोणीच रोखू शकत नाही, कोणीच. तुम्ही फक्त एकजूट फुटू देऊ नका. 80% लढाई मराठ्यांनी जिंकली, आता थोडी राहिली. राहिलेली लढाई जिंकून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळू द्यायचं. आता नोंदी मिळाल्यात, आता सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे, त्यासाठी हा संघर्ष सुरू आहे.
थोडक्यात काय, तर भविष्यात मराठ्यांचे विभाजन नको असेल तर सरसकट समाजाला आरक्षण मिळणे हे खूपच महत्त्वाचे आहे.